Ajit Pawar यांच्या देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. तातडीनं मंत्रिमंडळ विस्तार करा अशी मागणी नेत्यांनी या बैठकीमध्ये केलेली आहे. या बैठकीला प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्यासह राष्ट्रवादीचे इतर अनेक नेते उपस्थित होते. अल्पेश करकरे या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला देत आहेत. अल्पेश,
लोकसभेत आलेल्या अपयशानंतर देवगिरी या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीच्या नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. तब्बल 2 तास चाललेल्या बैठकीमध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये कशामुळे पराभव स्वीकारावा लागला याची विविध कारणं आहेत, याचा पाढा वाचण्यात आला. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काही नेत्यांनी अशी खदखद व्यक्त केली की महायुतीमध्ये जरी आपण पाहिलं तर लोकसभा मतदारसंघांनी या युती असली तरी स्थानिक पातळीवर हवं तसं मतदान पडलेलं नाही. तसेच जातीय समीकरण असतील, संविधानाचा जो विरोधकांनी पाढा वाचला होता, विरोधकांनी अपप्रचार केला, त्याचा देखील फटका प्रत्येक मतदारसंघामध्ये पडला, अशी खदखद ही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या बैठकीमध्ये मांडली. आणि यानंतर आता आगामी काळामध्ये आपण कशा प्रकारे काम केलं पाहिजे, आपल्या आमदारांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे, याचा देखील आढावा राष्ट्रवादीच्या या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये जे अपयश आलं याची कारणं यामध्ये शोधण्यात आली. तसेच आता आगामी काळात आपण काय केलं पाहिजे यावर देखील विचारमंथन झालं आणि यानंतर या नेत्यांमध्ये जी बैठक.
ठीक आहे, म्हणजे मंथन झालेलं आहे आणि या बैठकीनंतर आता पुढे नेमक्या कोणकोणत्या घडामोडी घडतात या अनुषंगानं ते देखील आपण पाहूया. अल्पेश, धन्यवाद माहिती दिली त्याबद्दल.
बघा नीट.